परत एकदा एक नवीन लोकेशनला येऊन पोहोचलोय. तर आज ना आपण फक्त पागेरानी मासे पकडणार आहे. तर आपल्यासोबत आहे सोमनाथ मुकणे ना, तर सोमनाथ मुकणे आहे आपल्यासोबत. तर पाहू कसे टाकतोय पागीर तो. पहिलं पागीर आपण टाकून घेतलं इथं. तर पाहू आता याच्यात मासे आहेत का नाही. तर आपल्याला कानासा मासा भेटलाय त्याच्यात एक. तर चला आता कानासा मासा कसा आहे ना तो दाखवतो तुम्हाला. लहान साईजचा भेटलाय. तर चला याला ठेवून घेऊया. मित्रांनो, नदीचं पाणी सुद्धा खूप वाढलंय आता. तर पाठीमागे दिसत असेल तुम्हाला धार खूप वाढलेली आहे पाण्याची. तर पाहू आज मासे भेटते का नाही आपल्याला. तर चला हे जे टाकलंय ना आपण ते काढून घेतोय आधी. आहे का काय सोमनाथ? नाही काय. तर एक फेल गेलंय आपलं, तरी सुद्धा इथंच पाठीकडे आपण जे टाकलं त्याच्यात दोन, याच्यात दोन मासे भेटलेत तरी सुद्धा. काही आलं का नाही सोमनाथ? काय नाही. मग तिथं काय निघालं होतं एवढं मोठं? अशा ठिकाणावर आपल्याला फिरायला लागत आहे मित्रांनो. मासे पकडायसाठी खूप मेहनत करावं लागते. तर चला इथे एक ट्राय करूया.
आहे का मासा? तर मासा आलाय मित्रांनो. मासे सुद्धा खूप आलेत आपल्या पागीरमध्ये. एक खेकड सुद्धा आलेले त्याच्यात, चांगल्या साईजची खेकड पण भेटली आपल्याला त्याच्यातच. चिलाप्या आहेत सगळे आपण. तर आता सोमनाथ मासे काढून घेतोय. तर चांगले भेटलेत आपल्या चिलाप्या या पागीरला. चांगलेच दीड ते दोन किलो मासे चांगले भेटलेत आपल्याला एवढ्या ठिकाणी. पाऊस पण इतका चालू आहे ना, काय सगळं भिजून टाकले आम्हाला.
<laughs>
थांब थांब थांब,
अरे इकडे तर साईडला तर या आधी. साईडला ये ना.
चांगली सुरुवात झाली.
गेलो तर
चला मासे उचलून घेऊया पटापट. तर मासे सुद्धा आपल्याला एवढे भेटलेत. तर पागेराला आपल्याला एवढे मासे भेटलेले आहेत. सोमनाथ वेचून घेतोय आता. गवत पडणार रे. आल्यात का सोमनाथ?
आल्यात आल्यात.
आल्यात का मासे? पहा मित्रांनो कसे आहेत मग. आपल्याला पागेराला भेटलेले मासे आहेत सगळे पण. आपल्याला चिलापे भेटू राहिलेत आज, चांगल्या साईजचे भेटलेत. पहा
पाच चिला प्यायला.
पाच आलेत का?
हम्म. जाल घे.
पाच चिलाप्या आलेल्या दिसतात पा, चांगली साईज भेटली. तर जास्त काही दाखवायला जमलं नाही, तर जे काही भेटले मासे ते दाखवले तुम्हाला. तर आपण आता मित्रांनो चला व्हिडिओ इथं समाप्त करू आपण. तर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा मित्रांनो, आणि कमेंटसुद्धा नक्की करा, आणि फॉलो करायलासुद्धा विसरू नका मित्रांनो. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर ओके बाय मित्रांनो.